आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख अतिथी, सर्व गुरुजन वर्ग व माझे विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आज Matsyodari शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, जालना जिल्ह्याचे भाग्यविधाते कैलासवासी कर्मयोगी अंकुशरावजी टोपे साहेब यांची ब्याऐंशीवी जयंती आहे. साहेबांच्या व्यक्तिमत्वाचे वर्णन करायचे झाल्यास मी असे म्हणेन की चंदनाचे हात पायाही चंदन, परिसा नाही हीन कोणी अंग, दीपा नाही पाठी कोटी अंधकार, सर्वांगे साकार अवघे गोड, तुका म्हणे तैसा सज्जनापासून पाहता अवगुण मिळेचिना. सत्ता असो वा नसो, सामान्य माणसाप्रती सतत तळमळीने राबणारे, चंदनासून झिजून सर्वांना सुगंध देणारे व्यक्तिमत्व म्हणजे कर्मयोगी अंकुशरावजी टोपे साहेब होते. त्यांचा जन्म अठरा सप्टेंबर एकोणावीसशे बेचाळीस रोजी झाला. बी एस सी एल एल बीचे शिक्षण घेऊन साहेबांनी संभाजीनगर येथे हायकोर्टमध्ये वकिली व्यवसाय सुरू केला. परंतु समाजसेवेची आवड असल्याने पुढे ते राजकारणात उतरले आणि खऱ्या अर्थाने अंबड, घनसावंगी तालुक्यासह संपूर्ण जालना जिल्ह्यात शिक्षण व सहकार्याच्या माध्यमातून विकासाची गंगा आणली. साहेबांच्या या दूरदृष्टीमुळे आज Matsyodari शिक्षण संस्थेचे एकूण पासष्ट युनिट्स कार्यरत आहेत आणि शेतकऱ्यांना समृद्ध करणारे तीन साखर कारखाने सुरू आहेत. साहेबांमुळेच खऱ्या अर्थाने आज मागास असलेला जालना जिल्हा प्रगतीच्या पथावर मार्गक्रमण करीत आहे. साहेबांमुळे परिसराचा विकास करण्याचे जे महान कार्य साहेबांनी हाती घेतले होते ते पुढे सुरू ठेवण्याची जबाबदारी त्यांचे सुपुत्र माजी आरोग्यमंत्री राजेश भैया टोपे साहेब यांनी खंबीरपणे आपल्या खांद्यावरती घेतली आहे. संस्था, कारखाने, बँका यांचा कारभार पाहून ते महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातील एक उगवते नेतृत्व म्हणून पुढे आले आहेत. कोविडच्या महामारीत त्यांच्या कामाची दखल राज्य, देश, अगदी डब्ल्यू एच ओ सारख्या आंतरराष्ट्रीय संस्थेने देखील घेतली होती घेतली होती. शेवटी माननीय साहेबांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करते व माझे मनोगत पूर्ण करते. धन्यवाद.